ही गोष्ट एका पॉडकास्टमध्ये ऐकली आहे. त्यामध्ये येणारे जे गेस्ट होते त्यांच्यानुसार ही एक रिअल गोष्ट आहे असं त्यात म्हटले आहे. मलासुद्धा ऐकून थोडं आश्चर्य वाटलं की कोणाचे विचार एवढ्या खालच्या पातळीवर जाऊ शकतात. असं काय घडलं, असं काय सांगितलं त्या गेस्टनी, चला माहिती करून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी राहुल आपलं स्वागत करतो आपलं चॅनल chhotya chhotya goshtiमध्ये. पॉडकास्टमध्ये आलेले गेस्ट एक इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर होते. त्यांची स्वतःची प्रायव्हेट ऑफिस होतं. त्यांच्याकडे एक दिवस एक वडीलधारक माणूस आपल्या मोठ्या मुलासोबत आले. त्यांचं नाव सुधीर होतं आणि त्यांचं मोठ्या मुलाचं नाव सूरज. सुधीरजींनी आपल्याबद्दल माहिती सांगायला सुरुवात केली. ते म्हणतात, माझा चांगला परिवार आहे, 2 मुलं आहे, मोठ्या मुलाचं लग्न झालं आहे, 2 नातवंड आहे, आर्थिक दृष्टीतून समृद्ध आहे, चांगला व्यवसाय आहे, एकंदर सर्व चांगलं आहे. फक्त एक गोष्ट आहे ज्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. माझ्या छोट्या मुलाचं नाव रवी आहे. दिसायला सुंदर उंचपुरा आहे. आम्ही त्याचं लग्न जुळवण्याचा प्रयत्न करत आहोत, पण तो इंटरेस्टच घेत नाही आहे. मागच्या 2 वर्षापासून मुली बघत आहोत. सुंदर मुली बघितल्या, चांगल्या परिवारमधल्या आर्थिक स्थितीतून संपन्न अशा मुली बघितल्या, पण माझ्या मुलाला एकही आवडली नाही. आता तो म्हणतो इंटरेस्टच नाही आहे. त्याला विचारलं की तुला कोणी मुलगी पसंत आहे का? त्यावर तो स्पष्टच नाही म्हणून उत्तर देतो आणि म्हणतो मला लग्न करायचं नाही आहे, माझी मुळीच इच्छा नाही आहे, यानंतर मी एकही मुलगी बघणार नाही, असं म्हणून निघून जातो. भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला पण ऐकेना. चांगल्या पंडिताकडे कुंडलीसुद्धा दाखवली, त्यात पण काही दोष आढळून आला नाही. काय बाहेरचं जादूटोणा केलं का कोणी, ते सुद्धा बघितलं, पण कुठेच काही नाही. त्याच्या लग्नासाठी सर्व उपाय करून चुकलो, पण कळत नाही काय करावे काय नाही. म्हणून आता आखरी उपाय म्हणून तुमच्याकडे आलो आहो. सुधीरजी खूप आशा अपेक्षांनी माझ्याकडे आले होते. मी त्यांच्या चेहऱ्यावर निराशेचे भाव पूर्णपणे बघू शकत होतो. आता माझी संपूर्ण टीम कामावर लागली. मी सर्वात अगोदर रवी दिवसभर काय करतो, कुठे जातो, कुणाला भेटतो, त्याचे मित्रमंडळी कोण, कुठे राहतात याची माहिती काढली. 2 सप्ताह त्यांच्यावर पूर्णपणे सकाळपासून रात्रीपर्यंत लक्ष ठेवले. हे तर लक्षात आलं की त्याचं मुलीमध्ये इंटरेस्ट आहे, पण तो लग्न का करत नाही आहे यावर यायला थोडा वेळ लागला. काही दिवसानंतर असं दिसलं की तो एका हॉटेलमध्ये 1-2 दिवसाआड जातो, ते पण 2 ते 3 तासासाठी. आणि एक मुलगीसुद्धा चेहऱ्यावर ओढणी बांधून हॉटेलमध्ये त्याच वेळेवर जाताना दिसते. आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवलं. आम्ही माहिती काढली तर माहिती झालं की मुलगी रवीसोबत रूम शेअर करते. ते दोघं मागच्या जवळजवळ 3 वर्षापासून येथे येतात. मग प्रश्न असा निर्माण झाला की लग्न का नाही करत त्या मुलीसोबत? मग आम्ही त्या मुलीची माहिती काढली.
जे माहिती झालं ते खूप शॉकिंग होतं आमच्यासाठी. असा विचारसुद्धा केला नव्हता असं काही असेल. आम्ही लगेच सुधीरजींचा मोठा मुलगा सूरजला बोलवून घेतलं. त्याला बोलवण्याचं कारण ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून त्याची बायको आणि रवीची वहिनी होती. जेव्हा आम्हाला माहिती झालं तेव्हा आम्हाला खूप शॉक बसला. आम्ही त्याला विचारलं, तुला माहीत आहे का तुझी पत्नी 1-2 दिवस आड दुपारच्या वेळेवर कुठे जाते? त्याच्या लक्षात आलं की आमचं म्हणण्याचा काय अर्थ आहे ते. थोडा वेळ घेऊन तो म्हणाला, हो मला माहीत आहे ती कुठे जाते. सांगा कुठे जाते? सूरज म्हणतो, तिला शॉपिंगला जायला आवडते, पार्लरला जायला आवडते, कधीकधी माहेरी जाते. पण तुम्ही हे सर्व का विचारत आहे? ऑफिसरच्या चेहऱ्यावर थोडं हास्य निर्माण झालं आणि ते म्हणाले, तुम्ही आमच्यापासून काही लपवत आहे या तुम्ही खोटं बोलत आहात. सूरज म्हणतो, खोटं? यात खोटं बोलण्यासारखं काय आहे? ऑफिसर म्हणाले, म्हणजे यातलं तुला काहीही माहिती नाही का? सूरज म्हणतो, तुम्ही काय बोलत आहे, मला काही कळत नाही आहे. ऑफिसर म्हणाले, तुझी पत्नी हॉटेलमध्ये मागच्या 3 वर्षापासून रवीला भेटायला जाते, ते सुद्धा दुपारी. याबद्दल तुला काहीच माहिती नाही का? हे ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हावभाव पूर्ण बदलले. त्याच्या चेहऱ्यावर घाम फुटू लागला. तो हडबडू लागला आणि म्हणाला, काय म्हणत आहे तुम्ही? तुम्हाला कळत आहे का? तुम्ही माझ्या पत्नीवर चुकीचे आरोप करत आहात. असं म्हणून तो पळ काढण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही त्याला थांबवले. त्याच्यावर वारंवार प्रश्न विचारून सतत दबाव टाकण्याचा प्रयत्न करत होतो, पण तो एवढ्या लवकर काही उलगडेना. प्रश्न टाळणे, वारंवार पाणी पिणे, खुर्चीवरून उठक बैठक करणे, त्याच्या या सर्व हालचाली आणि बॉडी लँग्वेज बघून पूर्ण विश्वास आला की हा काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करत आहे. एवढं लक्षात आला की याला ह्या सर्व प्रकारबद्दल माहिती आहे किंवा यांनीच हा सापळा रचला आहे. आता प्रश्न असा की का आणि यामागे नक्की त्याचा हेतू तरी काय? आम्ही त्याला स्पष्टच विचारलं, असं तर नाही की तूच तुझ्या पत्नीला रवीकडे भेटायला पाठवतो? हे ऐकून सूरजचा चेहरा पांढरा पडतो. त्याला कळत नव्हतं की काय उत्तर द्यावे काय नाही. त्याच्या खाली वाकलेला चेहरा सर्व काही सांगत होता. ऑफिसर्स म्हणाले, बघ तू नाही सांगशील तर आम्हाला तुझ्या पत्नीला आत्ताच बोलावून घ्यावे लागणार. एवढा ऐकताच सूरज वर बघतो आणि आम्हाला हात जोडून म्हणतो, नाही नाही, तिला नको बोलवा, तिची यात काहीही चूक नाही आहे. तिची तर इच्छासुद्धा नव्हती हे सर्व करायची. मीच तिला जबरदस्ती पाठवलं. मी तुम्हाला सर्वच सांगतो असं म्हणून तो ढसाढस रडू लागला. त्याला आधार दिला आणि त्याला विश्वासात घेऊन म्हणालो, तू जे सांगशील ते फक्त आपल्यामध्येच राहणार. तो पूर्ण खरं ते सांगणार यासाठी त्याला असं बोलावे लागलं. तो म्हणतो, हे सर्व मी फक्त आणि फक्त प्रॉपर्टीसाठी केलं. तो पुढे म्हणाला, मला माझी प्रॉपर्टी कोणाला पण द्यायची नव्हती. प्रॉपर्टीच्या दोन भागात विभागणी व्हावी असं मला मुळीच होऊ द्यायचं नव्हतं. ती फक्त आणि फक्त माझ्याकडे राहावी असंच मला वाटत होतं. यासाठी मी भरपूर योजना आखल्या, पण कोणतीही योजना कामी आल्या नाही. एक आखरी योजना म्हणून काम सुरू केलं, पण पत्नी तयार होईना. तिला समजवण्यात भरपूर वेळ गेला, कारण पूर्णपणे ही योजना तिच्यावर अवलंबून होती. लग्नानंतर जे एका माणसाला पाहिजे ते मी रवीला माझ्या पत्नीच्या माध्यमातून देणार. माझ्या पत्नीला रवीकडून एक मुलगासुद्धा झाला. आमचा छोटा मुलगा हा रवीचा आहे. अशा प्रकारे रवी माझ्या पत्नीशी भावनिक दृष्टीने जुडून राहिला आणि दुसऱ्या लग्नाचा विचारसुद्धा करणार नाही आणि भविष्यातसुद्धा प्रॉपर्टीची विल्हेवाट करण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होणार नाही. अशा प्रकारे त्याला जे पाहिजे ते सुद्धा त्याला मिळणार आणि प्रॉपर्टीचे हिस्से वाटेसुद्धा होणार नाही. अशाने पूर्ण प्रॉपर्टी फक्त आणि फक्त माझ्याकडे राहणार. हे ऐकून मला आणि माझ्या टीमला आश्चर्याचा धक्काच बसला. प्रॉपर्टीची विभागणी होऊ नये म्हणून आपल्याच पत्नीला भावासमोर दिले. या अगोदर असं कधीच ऐकलं नव्हतं आणि बघितलंसुद्धा नव्हतं. यानंतर इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने पूर्ण माहिती सुधीरजींना सांगितली. त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसला. जी प्रॉपर्टी आपण एवढ्या मेहनतनी उभी केली त्याच प्रॉपर्टीसाठी आपल्या लोकांनी आपल्या परिवारामधील आपल्या सदस्याचा घात केला. ऑफिसर पॉडकास्टमध्ये अँकरसोबत बोलताना म्हणाला, हा केस माझ्यासाठी खूप वेगळा आणि खूप खराब विचाराचा असा होता. प्रॉपर्टी कितीही जमा करा, पण त्या प्रॉपर्टीमुळे असं सुद्धा काही घडू शकते का, असा पण विचार करा. तर मित्रांनो, अशी होती ही एक छोटीशी गोष्ट. आजकाल माणूस पैशा नातेसंबंधाचा सुद्धा विचार करत नाही. नक्की ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नको विसरा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.